थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हाला समजलं असेल की कोणत्या टॉपिकवर आजचा व्हिडिओ आहे. तर निवडणुकीत उमेदवाराचे डिपॉझिट डिपॉझिट जप्त होणे म्हणजे काय? कारण प्रत्येक निवडणुकीत तुम्हाला माहित असतं की उमेदवाराचे डिपॉझिट जप्त झाले किंवा होणार आहे, तर तेच डिपॉझिट जप्त होणे म्हणजे काय ते तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. प्रत्येक प्रत्येकाला माहित असणे अनिवार्य प्रत्येकाला माहित असणे गरजेचं आहे की निवडणुकीत उमेदवार उमेदवाराचे हे डिपॉझिट जप्त का केले जाते किंवा उमेदवाराचे डिपॉझिट जप्त का होते. याच व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे. सोप्या भाषेत संपूर्ण माहिती सम प्रत्येकाला समजावं असा व्हिडिओ करणार आहे की निवडणुकीत उमेदवाराचे डिप डिपॉझिट जप्त का होते. तर पूर्ण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवाराकडून किती म्हणजे किती रक्कम त्या शासनातर्फे घेतली जाते डिपॉझिट म्हणून. तर लोकसभा लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवाराकडून पंचवीस हजार रुपये डिपॉझिट घेतले जाते सर्वसामान्यांसाठी, आणि तेच बारा हजार पाचशे एस टी आणि एस सी आणि एस टी उमेदवारासाठी बारा हजार पाचशे आणि सर्वसामान्यांसाठी पंचवीस हजार डिपॉझिट घेतले जाते निवडणुकीत. त्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी सर्वसामान्य उमेदवारासाठी दहा हजार रुपये डिपॉझिट घेतले जाते आणि एस सी आणि एस टी साठी पाच हजार रुपये डिपॉझिट घेतले जाते. तर तर हे पंचवीस हजार आणि हे दहा हजार डिपॉझिट केव्हा जप्त होते तर पहा, पूर्ण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पंचवीस आणि हे दहा हजार डिपॉझिट केव्हा जप्त होतात नीट पहा, शेवट पण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजून नाही जाईल. तर उमेदवाराचे डिपॉझिट केव्हा जप्त होते, समजा उमेदवाराला टोटल मतापैकी संपूर्ण वैध मताच्या एक छेद सहावा भाग म्हणजे सोळा पॉईंट सदुसष्ट टक्के मते प्राप्त करण्यासाठी उमेदवार असफल झाला तर त्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होते. तुम्हाला नसेल समजलं, पहा उदाहरण सांगतो तुम्हाला. उदाहरणार्थ संपूर्ण आता लोकसभा मताची संख्या टोटल आपण उदाहरण डेमो आहे, संपूर्ण मताची संख्या आहे एक लाख, संपूर्ण मताची संख्या आहे एक लाख लोकसभा निवडणुकीसाठी उदाहरण आहे. आणि त्या उमेदवाराला पडलेली मते म्हणजे साठ टक्के, म्हणजे साठ टक्के बरोबर म्हणजे साठ हजार जर मते असतील एक लाखापैकी साठ हजार मते आणि चाळीस चाळीस हजार जर बाद झाले आणि साठ हजार मत झाले असेल तर साठ हजार म्हणजे एक छेद सहावा भाग म्हणजे बरोबर दहा हजार. तर उमेदवाराला लोकसभा असू द्या नाहीतर विधानसभा असू द्या, प्रत्येक निवडणुकीत उमेदवाराला दहा हजार मते पडणे अनिवार्य आहे. दहा जर दहा हजार मताच्या पेक्षा कमी मते पडली तेव्हा जाऊन उमेदवाराचे डिपॉझिट हे जप्त केले जाते. डिपॉझिट म्हणजे ते तुम्ही पहिल्यांदा पंचवीस हजार भरलेले असतात ना, ते तुम्हाला परत मिळू मिळू शकत नाहीत. किंवा जर तुम्हाला एक लाखापेक्षा साठ टक्के म्हणजे एक पॉईंट सहावा छेद म्हणजे दहा हजार मते तुम्ही पाडण्यासाठी असफल झाला तर उमेदवाराला ते डिपॉझिट परत दिले जाऊ शकत नाही. त्यालाच म्हणतात डिपॉझिट जप्त होणे. जर तुम्हाला यापैकी तुम्हाला समजले असेल की आणखीन एकदा सांगतो पहा, डिपॉझिट केव्हा जप्त होते. समजा उमेदवाराला टोटल मतापैकी संपूर्ण वैध मताच्या एक छेद सहावा भाग म्हणजे सोळा पॉईंट सदुसष्ट टक्के मते प्राप्त करण्यासाठी उमेदवार असफल झाला तर तर झाला तरच तो उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होते. उदाहरणार्थ संपूर्ण मताची संख्या आहे एक लाख, तर पडलेली मते साठ टक्के म्हणजे साठ हजार. तर उदाहरणार्थ साठ हजार म्हणजे एक छेद सहावा भाग म्हणजे प्रत्येक उमेदवाराला दहा हजार मते पडणे अनिवार्य आहे. तर आता पहा, जर मत जर उमेदवार दहा हजार पडणार पडले नाही तर कोणाचे डिपॉझिट शासन परत देते? तर तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला जर ते मते उमेदवार कुठला जर उमेदवार कुठला दहा हजार मते पडले तर त्या उमेदवाराला ते डिपॉझिट परत दिले जाणार नाही, तर ते शासनातर्फे ते डिपॉझिट ना ते जप्त केले जाते, ते तुम्हाला परत मिळले जात नाही. तर ते कोणाला डिपॉझिट परत केले जाते ते पण पहा, मी तुम्हाला सांगतो डिपॉझिट कोणाला परत दिले जाते, ते डिपॉझिट कोणाला परत मिळते. एक नंबर आहे उमेदवारी उमेदवारी रद्द झाली असेल तर अशांना डिपॉझिट ते तुम्हाला परत मिळ घेतले जाते किंवा तुम्हाला ते परत डिपॉझिट तुम्हाला परत दिले जाते. त्यानंतर निवडणुकीतून माघार घेतली अशांना पण डिपॉझिट परत दिले जाते. त्यानंतर मतदानाच्या अगोदर म्हणजे मतदान व्हायच्या अगोदरच्या उमेदवाराचा मृत्यू झाला अशा उमेदवाराला देखील शासनातर्फे ते डिपॉझिट भरले असणार, पहिल्यांदा ते पंचवीस हजार डिपॉझिट भरले असणार, ते या प्रत्येकाला मिळते. कोणाकोणाला उमेदवारी रद्द झाली अशांना, निवडणुकीतून माघार घेतली अशाला, मतदानाच्या अगोदर जर उमेदवाराचा मृत्यू झाला अशांना डिपॉझिट परत भेटले जाते. तर तुम्हाला समजलं असेल की निवडणुकीत डिपॉझिट जप्त होणे म्हणजे काय आणि कोणाकोणाला डिपॉझिट परत मिळते. तर.